गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबईतील रबाळे एम I D C police ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर स्टील चोरीचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका पत्रकाराच्या तक्रारीनंतर एम एच त्रेचाळीस यू सत्तर पंचावन्न या ट्रेलरमधून चोरीचे स्टील सळे जप्त करण्यात आले. ही कारवाई रबाळे एम I D सीतील श्री गणेश विसर्जन तलावाजवळील औद्योगिक परिसरात स्थानिक पोलिसांनी केली. प्राथमिक तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. संशयितांनी चोरीची स्टील एका ट्रेलरमधून दुसऱ्या ट्रेलरमध्ये हलवून लोड केले होते. विशेष म्हणजे या गुन्ह्यात वापरलेली ट्रेलर ही तडीपार गुन्हेगार बक्कल खान व मोकांतर्गत शिक्षा भोगलेला इम्तियाज शेख यांच्या मुलाच्या नावावर नसीम इम्तियाज अहमद शेख असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी या प्रकरणात संबंधितांचे स्टेटमेंट नोंदवले असून चोरीच्या मालाचे E way bill, G S T bill आणि इतर कागदपत्रांची तपासणी सुरू केली आहे. मात्र आणखी एका गंभीर बाब पुढे आली आहे. या ट्रेलरचे फिटनेस प्रमाणपत्र कालबाह्य झालेले असून आर टी ओमध्ये त्याची नोंदही महिनाभरापूर्वीच रद्द झाली आहे. त्याचबरोबर टॅक्स आणि पी you see देखील कालबाह्य झालेले आहेत. इतकी मोठी वाहने रस्त्यावर धाडसीपणे फिरत असताना आर टी ओ आणि वाहतूक पोलीस विभाग कोणतीही कारवाई करत नाहीत, हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरम्यान ठाण्यातील टोळीविरुद्ध A P M C police ठाण्याने पंधरा ऑगस्ट रोजी जलद गतीने गुन्हा नोंदवून कारवाई केली, पण नवी मुंबईतील रबाळे एम I D C police मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई करत नाहीत. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. तळोजा पोलीस ठाणे हद्दीतील नवाडे फाटा, विवेक हिंदुस्थानी व welcome hotel परिसरात इम्तियाज शेख, बक्कल खान आणि सरफराज खान यांच्या टोळीने स्टील चोरीचा मोठा अवैध व्यवसाय उभा केला आहे. स्थानिक नागरिक वारंवार तक्रार करत आहेत, तसेच सोशल मीडियावरही आवाज उठवत आहेत, तरी देखील प्रशासनाचे डोळे झाकून बसणे ही गंभीर बाब मानली जात आहे. विशेष लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतः या टोळी विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून कारवाई केली होती. पण आता इतर ठिकाणी मात्र अद्याप कारवाई होत नसल्यामुळे नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते नाराजी व्यक्त करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदारांनी या प्रकरणात रबाळे व तळोजा पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यांबाबत न्यायालयात पिटिशन दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी व कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस विभागाने तत्काळ पावले उचलावीत अशी मागणी होत आहे.
मी होते मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network. अशीच आणखी महत्त्वाची बातमी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.